श्री पारस सुपर मार्केट व श्री पारस फॅशन वर्ल्ड तर्फे सादर करण्यात आलेल्या खास आकर्षक ऑफरला ग्राहकांचा उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला. यात 999 रुपये किंवा त्यापेक्षा अधिक किमतीच्या कपडे किंवा किराणा खरेदीवर आकर्षक भेटवस्तू लकी ड्रॉ सोडतीद्वारे देण्यात आल्या. तसंच सुझुकी ऍक्सेस 125 सीसी बाईक देण्यात आल्या. या योजनेचा सोडत उद्घाटन सोहळा एमबी शुगरचे डायरेक्टर व एसएनजीबी कॉलेज चांदवडचे व्हाईस चेअरमन दिनेश कुमारजी लोढा यांच्या शुभ हस्ते श्री पारस फॅशन वर्ल्ड न्यू तहसीलच्या मागे पार पडला. यावेळी व्यापारी वर्ग, ग्राहक व इतर लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी वरील मान्यवरांच्या उपस्थितीत ड्रॉ काढण्यात आला. प्रथम बक्षीस सुझुकी ऍक्सेस 125 बाईक ची विजेते श्री राकेश रोडगे, मनमाड यांना मिळाले. तसंच सोसायटी गिफ्ट ओव्हर संस्कार बी रुपाली गुंजाळ, सुभाष चव्हाण यांना मिळाले. तर एपीस हिमालय हनी नितीन पठाडे, अतिक अहमद, शिवण्या जाधव यांना मिळाले. या दरम्यान सादर करण्यात आलेल्या या लकी ड्रॉ बद्दल श्री पारस सुपर मार्केट व श्री पारस फॅशन वर्ल्डचे ग्राहकांनी कौतुक करत अभिनंदन केले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज साठी ब्युरो टीम रिपोर्ट, महाराष्ट्र.
एक्सेस 125 के विजेते राकेश रोडगे, 892828.
आज के कार्यक्रम के प्रमुख दिनेश भाई लोढ़ा, एमबी शुगर डायरेक्टर, निखिल भाई दशरूते, स्काई सुजुकी के डायरेक्टर, मेरे छोटे भाई दीपक भाई और सभी मान्य ग्राहक, मेरा नमस्कार. 1988 से हमारी एक जर्नी यहाँ से शुरू हुई थी किराना व्यवसाय से. 10 बाय 10 एक शॉप से शुरुआत होके, वैसे हम प्रॉपर उमराना से, वहाँ पे हमारे ग्रैंडफादर का कपड़े का बिजनेस था. 10 बाय 10 में किराना शॉप से बढ़ाते बढ़ाते.